भारत सरकारच्या हर घर तिरंगा या मोहिमेअंतर्गत करवीर तालुक्यातील वाशी ग्रामपंचायतीमध्ये आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वाशी गावचे एकशे तीन वर्ष वयाचे असणारे ज्येष्ठ नागरिक श्री गणपती भिवा बुडके यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. ग्रामपंचायत मार्फत सर्वानुमते वाशी गावातील वयाने व अनुभवाने सर्वात ज्येष्ठ नागरिक असणारे श्री गणपती भिवा बुडके यांची या कार्यक्रमासाठी निवड करण्यात आली, कारण त्यांनी भारताचा स्वातंत्र्यपूर्व काळ व भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी केला गेलेला संघर्ष अगदी जवळून पाहिलेला आहे. त्यामुळे त्यांच्या हस्ते आज ध्वजारोहण करण्यात आले. त्यांना ध्वजारोहण करण्याचा मान सन्मान ग्रामपंचायत मार्फत दिल्याबद्दल त्यांनी व बुडके कुटुंबियांनी वाशीगावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक व इतर सदस्यांचे आभार मानले. या कार्यक्रमावेळी वाशीगावचे लोकनियुक्त सरपंच श्री संतोष मिठारी जाधव, ग्रामपंचायतीचे इतर सदस्य, कर्मचारी तसेच कुमार विद्यामंदिर व कन्या विद्यामंदिर वाशी शाळेतील विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनिल सांगळे, वाशी.